बुधवार दिनांक 20 मार्च रोजी लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात बाळासाहेब भवन कर्जत येथे संपर्क कार्यालयात बैठक पार पडली. या बैठकीदरम्यान तालुका प्रमुख श्री संभाजी जगताप व जिल्हा प्रमुख श्री संतोष शेठ भोईर यांनी निवडणुकीच्या नियोजन संदर्भात सूचना केल्या. यावेळी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की महायुतीच्या माध्यमातून या निवडणुकीला आपण सामोरे जाणार आहोत. महायुतीचे तीनही प्रमुख नेते यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीमधील सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी कार्यकर्ते काम करत आहेत. यापुढील लोकसभा निवडणुकीत मावळ लोकसभा मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य हे कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातून मिळेल याची खात्री कार्यकर्त्यांना करून दिली. यापुढे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे अशा सूचना केल्या. या बैठकीत शिवसेना रायगड जिल्हा सचिवपदी रत्नाकर कोळंबे व संतोष भोईर यांची रायगड जिल्हा सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आली. या दरम्यान कर्जत तालुका आदिवासी सेलच्या विविध नियुक्त्या देखील करण्यात आल्या. Karjat Live साठी निधी पारधी, नेरळ.